Marathi Vidnyan परिषदेमध्ये आदर्श घ्यावा अशा अनेक व्यक्ती आहेत आणि त्याच्यापैकी काही व्यक्ती अशा असतात की ते एकाच वेळेला अनेक कामं अगदी लीलया सांभाळत असतात. आपल्याला प्रश्न पडतो, अरे त्यांच्यात इतक्या ऊर्जा येते कुठून आणि हे असं सगळं कसं सांभाळतात. अशीच काही व्यक्तिमत्व आताही आपल्यामध्ये आहेत. आपले आदरणीय अध्यक्ष डॉक्टर जे बी जोशी तर आहेतच, आमचे कार्यवाह अपाम देशपांडे हे सुद्धा आहेत. ह्यांची ही पण भरपूर कामं अशी एकाच वेळेला अगदी आरामात आणि सहजपणे सांभाळत असतात. आणि डॉक्टर रंजन गर्गे यांच्याबाबतही आम्हाला नेहमी असंच वाटतं. आज डॉक्टर रंजन गर्गे यांची तीन पुस्तकं प्रकाशित होणार आहेत आणि त्याचं निवेदन करण्यासाठी येत आहेत इथे श्री अपाम देशपांडे.
रंजन गर्गे मला वाटतं सात आठ वर्षापूर्वी निवृत्त झाले,
अकरामध्ये.
अकरामध्ये तेरा वर्ष झाले. त्यानंतर त्यांच्या कामाला दुपटीने वेग आला आणि दर तीन चार महिन्यांनी त्यांचं एखादं पुस्तक बाहेर येत असतं. आता सुद्धा त्यांनी मराठी विज्ञान साहित्यातील प्रातिनिधिक असा एक प्रकल्प पुरा केला. या प्रकल्पामध्ये तीन खंडांची निर्मिती केली. हा जो सगळा प्रकल्प आहे हा महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळातर्फे झालेला आहे. पहिला खंड जो आहे तो शास्त्र आणि विज्ञान ग्रंथ मूलभूत विज्ञान पुनर्मुद्रित पुस्तके उष्णताशास्त्राची मूलतत्वे अठराशे एक्क्याण्णव सालचा, वनस्पती जीवन एकोणीसशे अडतीस आणि रसायनशास्त्र आणि भूगर्भशास्त्र अठराशे एकोणऐंशी. खंड दुसरा शास्त्र आणि विज्ञान ग्रंथ उपयोजित विज्ञान पुनर्मुद्रित पुस्तके जीवसृष्टीची उत्क्रांती अठराशे त्र्याण्णव, प्राचीन युद्धविद्या एकोणीसशे चौतीस, आपले अन्न एकोणीसशे चव्वेचाळीस, आरोग्य एकोणीसशे चव्वेचाळीस, क्षयरोग कारणे आणि उपाय एकोणीसशे चोवीस. खंड तिसरा शास्त्र आणि विज्ञान ग्रंथ गणित विज्ञान पुनर्मुद्रित पुस्तके बीजगणिताचे सोपपत्तिक भाषांतर एकोणीसशे तेरा, लीलावतीचे सोपपत्तिक भाषांतर अठराशे सत्त्याण्णव, वृत्त गणितादर्श एकोणीसशे पाच आणि भारतीय ज्योतिर्गणित एकोणीसशे तेरा. महाराष्ट्र साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई महाराष्ट्र याने हा प्रकल्प पुरस्कृत केला. शास्त्र आणि विज्ञान या विषयातील अठराशे चौसष्ट ते एकोणीसशे सत्तेचाळीस या कालावधीतील मराठी भाषेतील दुर्मिळ पुस्तकांचे संपादन, समीक्षा आणि प्रकाशन करणे असे या प्रकल्पाचे स्वरूप आहे. या खंडाचे संपादन आणि समालोचन ज्येष्ठ विज्ञान साहित्यिक डॉक्टर रंजन गर्गे यांनी केले आहे.
नवीन शैक्षणिक धोरण नुकतेच लागू झाले आहे. मराठीतून विज्ञानाचे शिक्षण आणि भारतीय ज्ञान परंपरा या दोन बदलांच्या अनुषंगाने हे तीन विज्ञान संदर्भ ग्रंथ नक्कीच महत्त्वाचे ठरतील. या ग्रंथात दुर्मिळ पुस्तकातील ज्ञानाची सद्य परिस्थितीत झालेल्या प्रगत संशोधनाचा तुलनात्मक आढावा घेतलेला आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा वापर करून विविध प्रगत उपक्रमांमुळे नवीन विचार प्रवाह भारतात कसे वाहू लागले आहेत याची ओळख करून देण्यात आली. स्वातंत्र्यपूर्व काळातील शंभर वर्षाच्या मराठी वैज्ञानिक ज्ञानपरंपरेची आणि पद्धतीची देशाला ओळख करून देण्यात आली आहे. मुद्रणकलेतील मर्यादा आणि मराठीतील मुद्रण प्रकाशन व्यवसायातील अडचणींचा देखील यात आढावा घेण्यात आला आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातील विविध विज्ञान मासिके, त्यात केले गेलेले विषयवार लेखन आणि लेखक यांची ओळख करून देण्यात आली आहे. अठराशे सत्तावन्न साली मुंबई विद्यापीठाची स्थापना झाल्यानंतर विज्ञान मराठी भाषेत आणण्यासाठी कोणत्या अडचणी आल्या आणि मराठी विज्ञान कोशाची निर्मिती, मराठी विज्ञान लेखन चळवळ कशी उभी राहिली याचा देखील विस्ताराने आढावा घेण्यात आला आहे. महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट बुक डेपोमध्ये हे ग्रंथ उपलब्ध आहे. आता अठराशे सत्तावन्न साली मुंबई विद्यापीठ स्थापन झाल्यानंतर मराठीची कशी बूज ब्रिटिश लोकांनी बाळगली याचं एक छान उदाहरण देण्यासारखं आहे की चोवीस मुलांनी अठराशे सत्तावन्न साली कॉलेजमधल्या पहिल्या वर्षासाठी अर्ज केले आणि त्यातल्या अठरा लोकांना त्यांनी प्रवेश दिला, सहा जणांना दिला नाही. तीन वर्षांनी ज्यावेळेला ते ग्रॅज्युएट झाले त्यावेळेला गव्हर्नर फ्रियर होते, ज्यांच्या नावाने किंग सर्कलपासून भेटीपर्यंत पाठीमागचा रस्ता फ्रियर रोड म्हणून आहे. तेव्हा ते म्हणले की मला आज मुद्दाम असं सांगितलं पाहिजे की चोवीस पैकी आम्ही फक्त अठरा मुलांनाच का प्रवेश दिला आणि सहा मुलांचा प्रवेश का वगळला, त्याचं कारण ते मराठीत नापास झालेले होते. आणि ही जी मुलं आता स्नातक झालेली आहेत ही या समाजाची नेते मंडळी आहेत आणि यांनी मराठीतून प्रसार केला पाहिजे शिक्षणाचा, हे मूळ उद्दिष्ट आहे आणि त्याच्यासाठी आम्ही ह्या लोकांना प्रवेश दिलेला होता. तेव्हा जे मराठीचं महत्त्व अठराशे सत्तावन्न साली ब्रिटिश लोकांनी ओळखलं त्याच्यात सध्या आपण कमी पडतो आहोत. असं रंजन गर्गे, आपण या आपल्या पुस्तकांचं आपण प्रकाशन करणार आहोत.
धन्यवाद. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाने दोन हजार सतरा साली या विज्ञानाच्या क्षेत्रात काही असं भरीव आणि मूलभूत स्वरूपाचं काम आपल्याला करता येईल का या दृष्टिकोनातून विचारणा केली होती. आणि त्या संदर्भात माझ्या असं लक्षात आलं की स्वातंत्र्यपूर्व काळ जर आपण घेतला त्यावेळेला साधारणपणे मराठीतून विज्ञानाची परिस्थिती काय असेल, फक्त भाषांतर होत असतील का, मग भाषांतर करायची म्हणजे मग कोश कोणी निर्माण केला असेल, हे सगळे शब्द कुठून त्यांनी एकूणच तिथे वापरले असतील, अशा अनेक गोष्टी मनात आल्या. हा प्रकल्प त्यांनी मान्य देखील केला. महत्त्वाचा मुद्दा असा होता की ह्या कालावधीतले ग्रंथ हे मिळतील कुठे, आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्र, गोवा आणि गुजरात आणि अर्थात मध्य प्रदेश सुद्धा, इंदोर या ठिकाणच्या शंभर वर्ष पूर्ण होऊन गेलेल्या अशा लायब्ररीज, ग्रंथालयांना मी संपर्क साधायला सुरुवात केली. त्या ठिकाणी दौरे केले आणि त्या ठिकाणी असं लक्षात आलं की मॉनिटरवरती इतकी जुनी पुस्तकं मुळी नाहीच आहेत. आणि मग त्यांनी मला सांगितलं की बाबा अशा आमच्याकडे एक स्टोअर आहे, तिथं सगळी पुस्तकं पडलेली आहेत काही जुनी, जी आम्ही डिस्कार्ड केलेली आहेत, आणि असं सगळं तुम्ही भांडार बघू शकता. आणि विशेष म्हणजे गायकवाड लायब्ररी जी आहे, सयाजीराव गायकवाड लायब्ररी ही बडोद्याची, त्या ठिकाणी जे भांडार मला मिळालं ते खरोखर म्हणजे अफाट होतं. आणि त्या लोकांनी जी मदत केली, मग अमळनेरचे प्रताप कॉलेज असेल, राजवाडे धुळ्याचं असेल, दादरच्या काही आहेत, ठाण्याचे काही ग्रंथालय आहेत, इंदोरचं ग्रंथालय आहे, या ठिकाणून मग हे सगळे ग्रंथ मला प्राप्त झाले. साधारणपणे तीस ग्रंथ असे मिळाले. आणि मग मी विचार केला की हे नुसतेच छापण्याऐवजी आपण याचं थोडंसं वर्गीकरण करूया, कारण पाचशे पानं आणि तीन ग्रंथ अशी मर्यादा त्यांनी दिलेली होती. आणि अर्थातच ह्याच्यामध्ये मग मूलभूत विज्ञान, उपयोजित विज्ञान आणि गणित विज्ञान अशा प्रकारचे ही वर्गीकरण करून आणि हे ग्रंथ याच्यामध्ये पुनर्मुद्रित केलेले आहेत. त्यांची आपा म्हटल्याप्रमाणे समीक्षा केलेली आहे. याच्यामध्ये प्रश्न असा होता की ज्या वेळेला स्वपपत्तिक भाषांतर लीलावतीचं हे जेव्हा आम्ही डी टी पी करून सगळं हे करणं, याचं हे करणं, काय त्याला म्हणतो मुद्रण करणं, मुद्रण शोधन करणं हे देखील अत्यंत अवघड होतं. सगळे संस्कृत भाषेतली सगळी भाषांतर होती, आधी श्लोक आणि तिची भाषांतर. तर हा ग्रंथ जेव्हा समीक्षेसाठी समीक्षेसाठी म्हणजे तपासायला एका कुठल्या तरी गाईडकडे गेला असेल आणि ग्रंथ तयार झाल्यानंतर याच्यावर त्यांनी आणखीन काही माणसं नियुक्त केली होती याचा हे करण्यासाठी, रिव्ह्यू घेण्यासाठी. तर एका जणाचं असं उत्तर आलं की बुवा याच्यामध्ये एक विशिष्ट श्लोक आणि त्याच्याखाली सोडवलेलं उदाहरण हे चुकीचं आहे. आता मी म्हटलंय बा हा प्रकल्प आहे पुनर्मुद्रणाचा आणि भारतीयांनी चुका करूच नाही असं देखील आपल्याला काही आग्रह धरायचं कारण नाही आहे. त्यामुळे त्याची सगळी समीक्षा, तो श्लोक काय आहे, त्याचं उत्तर कशा पद्धतीने तिथे मांडलेलं आहे, ते सोडवलं कसं आहे, हे परत मी एका तज्ञाला विचारलं आणि ते म्हटले की काहीच प्रॉब्लेम नाही, हे अगदी व्यवस्थित त्यांनी त्या पद्धतीने ते सोडवलेलं आहे. म्हणून मी त्यांना तसं पत्र टाकलं साहित्य संस्कृती मंडळाला की बुवा मी काही हे हा श्लोक वगळणार नाही आणि हे पुनर्मुद्रण आहे बेसिकली आणि मी अशा अशा तज्ञाकडून हे कन्फर्म केलेलं आहे. पण पुन्हा त्यांचं असं उत्तर आलं की कारण एकदा त्या माणसाकडे गेलं, तो कोण होता रिव्ह्युअर, त्याच्याकडे गेलं की सहा सहा आठ आठ महिने तो बोलतच नसे. आणि मग शेवटी मला थोडासा एक मेल कडक असा करावा लागला आणि तिथे असं मी म्हटलं की मग तुम्हाला प्रत्यक्ष काय म्हणायचं आहे ते मला मेलच्या द्वारे कळवा, हे चुकीचं असेल तर मग बरोबर काय आहे, असा तर काही मी त्याला वगळणार नाही. आणि मग अर्थातच पंधरा दिवसाच्या आत त्यांनी होकार काय दिला, तेव्हा अशा प्रकारे ते सगळं मग शेवटी समाविष्ट केला मी त्याच्यामध्ये. एस्पेशली युद्धशास्त्रावरती ह्याच्यातलं जे पुस्तक आहे ते युनिक पुस्तक आहे, आपण खरंच ते वाचा आणि ते वाचल्यानंतर तुम्हाला महाभारत प्रत्यक्षात घडलं असावं असं वाटायला लागलंय. कारण युद्धशास्त्रामध्ये इतकं वैज्ञानिक विश्लेषण त्या काळात केलेलं होतं आणि त्याची मांडणी इतकी व्यवस्थित आणि वैज्ञानिक पद्धतीने केलेली आहे. तेव्हा अशी अनेक पुस्तकं मुळात माझ्या वाचनात आली, त्यात माझ्या माझ्या सुद्धा ज्ञानात प्रचंड भर पडली. आणि अर्थातच हा एकूणच प्रकल्प पूर्ण करत असताना असं म्हणतो ना आपण की एखाद्या प्रकल्पातून आपल्याला आनंद घेता आला पाहिजे.
आनंद मिळवण्यासाठी तो प्रकल्प नाही, तो प्रकल्पातून आनंद घेता आला पाहिजे, तशा पद्धतीने I really did it. एकूण दोन हजार सतरा पासून मध्ये करोना, त्याच्यानंतर मग आणखीन काही गोष्टी अशा अडथळे पार करत करत शेवटी आप्पा म्हटल्याप्रमाणे सरकारच्या घशातून हे सगळं काढून आणि प्रत्यक्ष प्रिंटिंग पर्यंत आणणं हा देखील एक मोठा द्राविडी प्राणायाम होता, तो पूर्ण झाला आणि आपल्या समोर आज हे ग्रंथ मी इथे सादर करत आहे. या ठिकाणी दोन प्रती बाहेर देखील उपलब्ध आहेत. अत्यंत कमी किंमत आहे, साधारणपणे नऊशे पन्नास रुपयाला हे तीन ग्रंथ. म्हणजे हा सुद्धा एक शासनाचा मोठेपणा आहे की ही सगळी ग्रंथसंपदा अतिशय कमी किमतीत लोकांना उपलब्ध करून देणं. आज आपण या व्यासपीठावरती मला जी संधी दिली आणि या पुस्तकांचं प्रकाशन केलं त्याबद्दल मी मराठी विज्ञान परिषदेचा आभारी आहे. धन्यवाद.